नमस्कार, मी S R PAWAR आणि मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, स्वारगेट पुणे या ठिकाणी जो बलात्कार झालेला होता त्यामध्ये नवनवीन अपडेट्स येत आहेत. मात्र आज ज्या काही अपडेट्स आलेल्या आहेत त्या अपडेट्समुळे या प्रकरणाने पुन्हा एकदा यू टर्न घेतलेला आहे. अतिशय भयंकर आणि वेगळ्या अपडेट्स समोर आलेल्या आहेत. त्याच अपडेट्स या ठिकाणी मांडण्याचा मी प्रयत्न करणार आहे. एकूण सात आठ अपडेट्स अशा आहेत की ज्या आत्तापर्यंत समोर आलेल्या नव्हत्या किंवा आत्तापर्यंत ज्या पद्धतीनं समोर आलेल्या होत्या त्यापेक्षा वेगळ्या काही अपडेट्स आत्ता समोर आलेल्या आहेत. आणि ह्या सगळ्या ज्या अपडेट्स आहेत त्या पोलीस तपासातून पुढे आलेल्या आहेत. ह्या कुठेतरी I Q माहितीच्या संदर्भाने मी या ठिकाणी कुठलीही गोष्ट मांडणार नाही. मात्र पोलीस तपासामध्ये ज्या गोष्टी समोर आलेल्या आहेत आणि ज्या आज आलेल्या आहेत त्याच गोष्टी मी या ठिकाणी मांडणार आहे. आरोपीचा पोली मोबाईल पोलिसांच्या ताब्यात आहे. पोलिसांनी त्याची तांत्रिक तपासणी केलेली आहे आणि तांत्रिक तपासणी झाल्याच्या नंतर मोबाईलच्या संदर्भाने ज्या काही अपडेट्स समोर आले आहेत त्याच मी या ठिकाणी मांडणार आहे. त्यातील पहिली अपडेट्स अशी आहे की तरुणी आणि आरोपी हे एकमेकांच्या संपर्कात नव्हते. होय, मध्यंतरीच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं सांगितलं जात होतं की त्या दोघांची यापूर्वी ओळख होती, ते एकमेकांच्या संपर्कात होते. मग ते फोन कॉल्स असतील किंवा इतर काही ॲप्लिकेशनच्या माध्यमातून ते त्यांच्या एकमेकांच्या संपर्कात होते, अशा पद्धतीची मांडणी गेल्या दोन तीन दिवसापासून होत होती. अशा पद्धतीचं काही बाईट्स आरोपीच्या वकिलाने सुद्धा दिलेल्या होत्या. मात्र अशा पद्धतीनं कुठलीही ओळख यापूर्वी नव्हती किंवा ते एकमेकांच्या संपर्कात नव्हते. ही पहिली अपडेट आज पोलिसांच्या माध्यमातून दिलेली आहे किंवा पोलिसांनी तपासाच्या माध्यमातून दिलेली आहे. तपास केल्याच्या नंतर ही अपडेट दिलेली आहे, ही विशेष गोष्ट आहे. त्याच्यानंतर आरोपी आणि जी संबंधित पीडित तरुणी होती यांच्यामध्ये कुठलेही फोन कॉल्स झालेले नाहीत, ही सुद्धा अपडेट समोर आलेली आहे. पोलीस तपासामधून ही अपडेट समोर आलेली आहे की त्यांच्यामध्ये कुठलेही फोन कॉल्स झालेले नाहीत किंवा कुठल्याही ॲप्लिकेशनच्या माध्यमातून सुद्धा कॉल झालेले नाहीत. <clears throat> कुठल्याही ॲप्लिकेशनच्या माध्यमातून ते एकमेकांच्या संपर्कात नव्हते. ज्या पद्धतीनं असं सांगितलं जात होतं की ते एकमेकांच्या ओळखीच ओळखीचे होते आणि ओळखीच्या असल्यामुळेच मग सहमतीने त्या ठिकाणी अशा पद्धतीनं संबंध झाले आणि त्यानंतर त्या तरुणीने आरोप केले, अशा पद्धतीचं बोललं जात होतं. मात्र पोलीस तपासामध्ये <clears throat> संपूर्णपणे वेगळं चित्र समोर येताना दिसत आहे की संबंधित तरुणी आणि हा जो दत्ता गाडे होता यांच्यामध्ये कुठलेही फोन कॉल्स नव्हते, अशा पद्धतीची माहिती समोर आलेली आहे. त्यांची जी ओळख एकतीस दिवसांपासून ओळख होती किंवा एक महिन्यापासून ते एकमेकांना ओळखत होते, एकमेकांच्या संपर्कात होते, अशा पद्धतीनं त्यांची यापूर्वी ओळख नव्हती. आरोपी हा त्याच दिवशी तरुणीजवळ बसलेला होता, त्यांनी संपर्क साधलेला होता. त्यानं बोलण्याच्या बोलून त्या तरुणीला एस टीमध्ये बसवलेलं होतं, शिवशाहीमध्ये बसवलेलं होतं आणि त्याच्यानंतरच त्याने त्याच्या त्या ठिकाणी अत्याचार केलेला होता. त्यापूर्वी किंवा त्या दिवसाच्या अगोदर कधीही ते एकमेकांना ओळखत नव्हते. जो दावा केला जात होता किंवा जो दावा स्वतः वकीलही सांगत होते की एकतीस दिवसांपासून त्या दोघांमध्ये ओळख होती, ही गोष्ट पूर्णतः चुकीची आहे. पोलीस तपासातून हे समोर आलेलं आहे की त्या दोघांमध्ये अशा पद्धतीनं कुठलीही ओळख नव्हती. एकतीस दिवसांपासून ते एकमेकांना ओळखत नव्हते. त्यांची ती पहिलीच भेट होती आणि पहिल्याच भेटीमध्ये आरोपीने संबंधित तरुणीवरती अशा पद्धतीने अत्याचार केलेला आहे. त्याच्यानंतर दुसरं अजून एक होतं की तरुणीला, त्या ज्या पीडित तरुणी होती त्या तरुणीला काही आर्थिक पैसे किंवा आर्थिक व्यवहार झाल्याचं सुद्धा समोर आलेलं होतं. आरोपी दत्ता गाडे याने काही रक्कम त्या महिलेला दिलेली होती अशा पद्धतीनं सुद्धा आरोप केला गेलेला होता. मात्र पोलीस तपासात अशा पद्धतीनं कुठलाही आर्थिक व्यवहार झाला नाही अशा पद्धतीची माहिती समोर आलेली आहे. आरोपी दत्ता गाडे याने कुठलीही रक्कम संबंधित तरुणीला दिलेली नाही अशा पद्धतीची माहिती सुद्धा पोलिसांनी आत्ता उपलब्ध करून दिलेली आहे. पोलिसांनी जी गोष्ट किंवा सतरा हजार रुपये किंवा सोळा हजार रुपये रक्कम दिल्याची जी बातमी होती ती खोडून काढलेली आहे. अशा पद्धतीने कुठलीही रक्कम दत्ता गाडेने दिलेली नव्हती किंवा त्यांच्यामध्ये अशा पद्धतीने कुठलाही आर्थिक व्यवहार झालेला नव्हता. अगदी त्यांचे आर्थिक व्यवहार तपासले गेलेले आहेत, त्यांची खातीही तपासली गेलेली आहेत, एकमेकांची खातीही तपासली गेलेली आहेत आणि दोघांचीही खाती तपासल्याच्या नंतर संबंधित तरुणीच्या खात्यामध्ये अशा पद्धतीनं दत्ता गाडेकडून कुठलीही रक्कम जमा झालेली नाही किंवा दत्ता गाडेने सुद्धा अशा पद्धतीनं ऑनलाईन ट्रान्झॅक्शन करून कुठलीही रक्कम दिली गेलेली नाही दिलेली नाही ही सुद्धा अपडेट पोलीस तपासातून समोर आलेली आहे. ज्या पद्धतीनं तरुणीवरती आरोप करण्याचा प्रयत्न होत होता आणि तरुणीने स्वतःहून अशा पद्धतीनं काहीतरी संबंध ठेवले आणि त्यानंतर मग बलात्काराचा आरोप केला, हा हा आरोप आता खोडून काढला जात आहे. पोलीस तपासामध्ये वेगळ्या गोष्टी समोर येत आहेत आणि अशा पद्धतीने कुठलाही आर्थिक व्यवहार झालेला नाही अशा पद्धतीची माहिती पोलिसांनी दिलेली आहे. मग जो जे योगेश कदम मंत्री आहेत आणि त्यांनी जे ज्या पद्धतीनं सांगत होते की जो फोर्सफुली विरोध व्हायला हवा होता तो झाला नाही किंवा काही पोलीस अधिकाऱ्यांनीही त्या पद्धतीनं स्टेटमेंट दिलेले होते, मग त्या संदर्भाने सुद्धा जी संबंधित तरुणी आहे तिने पोलीस जबाब नोंदवलेला आहे आणि पोलीस जबाब नोंदवताना तिने काही धक्कादायक माहिती समोर दिलेली आहे. तिचं म्हणणं असं आहे, तिने जे पोलिसांकडे नमूद केलेलं आहे त्यामध्ये तिने असं सांगितलेलं आहे की आरोपी जेव्हा माझ्या पाठीमागून शिवशाही बसमध्ये चढला, चढल्याच्या नंतर त्यानं आपला गळा दाबला आणि गळा दाबून जिवे मारण्याची धमकी दिली अशा पद्धतीची माहिती पीडित तरुणीने दिलेली आहे. आणि अशा पद्धतीची धमकी दिल्यामुळे आपण गप्प राहिलो, आपण पडून राहिलो, आपण फार विरोध करू शकलो नाही किंवा आरडाओरडा करू शकलो नाही अशा पद्धतीची माहिती पीडित तरुणीने दिलेली आहे. दत्ता गाडेने अशा पद्धतीने गळा दाबून जीवे मारण्याची धमकी दिली अशी माहिती पोलीस तपासातून समोर आलेली आहे किंवा पीडित तरुणीने जो जबाब नोंदवलेला आहे त्यामध्ये अशा पद्धतीची माहिती समोर आलेली आहे. पीडित तरुणीने अजून एक विनंती संबंधित आरोपीला केलेली होती, ती अशी होती की मला फक्त जीवे मारू नको, अशा पद्धतीची विनंती संबंधित तरुणीने दत्ता गाडे याच्याकडे केलेली होती आणि त्यामुळेच मग या तरुणीने फार मोठ्याने आरडाओरडा केला नाही अशा पद्धतीचा जबाब या तरुणीने नोंदवलेला आहे. त्याचबरोबर तिनं पुरावा म्हणून एक फार मोठी गोष्टसुद्धा पोलिसांकडे सुपूर्द केलेली आहे आणि ती आहे की ते तिकीट ज्या तिकिटाच्या माध्यमातून ती जाणार होती ते तिकीट खरं म्हणजे पुणे ते फलटण म्हणजे स्वारगेट ते फलटण अशा पद्धतीचं तिकीट आहे आणि ते तिकीट तरुणीने पोलिसांकडे पुरावा म्हणून सादर केला आहे. असं नव्हे की त्याच्यानंतर ती तरुणी एस टीमध्ये बसली किंवा कुठेतरी मैत्रिणीकडे जाऊन त्यानंतर परत पोलीस स्टेशनला आली आणि पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दिली अशाही पद्धतीनं नव्हे, तर तरुणी खरोखर अशा पद्धतीनं फलटणला निघालेली होती आणि त्या पद्धतीचं तिकीट तिच्याकडे उपलब्ध होतं. ते तिकीट तिने पोलिसांकडे दिलेलं आहे आणि ते तिकीट आता पुरावा म्हणून वापरले जाणार आहे. ते तिकीट कुठलं होतं तर ते फलटण सॉरी पुणे ते फलटण अशा पद्धतीचं होतं. त्यानंतर अजून एक अपडेट आलेली आहे जी सुरुवातीलाच आलेली होती, मात्र मी परत एकदा ती या ठिकाणी मांडणार आहे. पोलीस तपासामध्ये ते समोर आलेलं आहे की तिने त्याच्यानंतर मग दोन कॉल्स केलेले आहेत. एक मित्राला फोन कॉल केलेला आहे आणि एका एक कॉल तिच्या बहिणीला केलेला आहे. तिने त्या दोन कॉलच्या माध्यमातून आपल्या संदर्भात किंवा घडलेली जी अपभीती आहे किंवा आपल्यासोबत जे काही वाईट घडलेलं होतं त्याची माहिती तिने स्वतःच्या बहिणीला दिलेली आहे आणि मित्रालाही दिलेली आहे. त्या दोघांनी जेव्हा सांगितलं की तू गप्प न बसता परत जाऊन पोलीस स्टेशनला जाऊन फिर्याद द्यायला हवी, तेव्हा ती तरुणी परत आली आणि फिर्याद दिली अशी माहितीसुद्धा पोलिसांच्या माध्यमातून समोर आलेली आहे. अशा पद्धतीच्या काही अपडेट्स पोलीस तपासातून समोर आलेले आहेत. पोली फक्त पोलीस तपास नव्हे तर त्यांनी जो आरोपीचा मोबाईल होता जो जप्त केलेला आहे किंवा तरुणीचाही मोबाईल पोलिसांकडे आहे, त्या दोनही मोबाईलची तांत्रिक तपासणी केल्याच्या नंतर आणि पोलीस तपासाच्या माध्यमातून या सर्व गोष्टी समोर आलेल्या आहेत. जो आरोप तरुणीवरती होत होता की संगनमताने तिनं ही काही गोष्टी केलेल्या आहेत, मात्र तो आरोप तरुणीने फेटाळला आहे, खारिज केलेला आहे. तरुणीने जो जबाब नोंदवलेला आहे त्यामध्ये या सगळ्या गोष्टी समोर आलेल्या आहेत. आर्थिक व्यवहारही झालेला नाही. दत्ता गाडेने अशा पद्धतीनं कुठलाही पैसा संबंधित तरुणीला दिलेला नाही किंवा संबंधित तरुणी आणि दत्ता गाडे याचे एक महिन्यापासून सं संबंध होते किंवा त्यांची ओळख होती, ही ही गोष्ट तरुणीने खोडून काढलेली आहे. पोलीस तपासात असं समोर आलेलं आहे की त्यांच्या त्यांची अशा पद्धतीने कुठलीही ओळख नव्हती. अशा एक ना दोन अनेक अपडेट्स समोर आलेले आहेत. या प्रकरणावरती आपलं असंच लक्ष असणार आहे आणि येणाऱ्या काही अपडेट्स तुमच्यापर्यंत मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा विनंती आहे, कृपया माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि तुर्तास या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.